नमस्कार, मयुरीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण karlyachi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी स्वच्छ असे कारले धुवून घेतलेले आहेत, त्याचे 2 काप करून घेतलेले आहेत. मध्ये अशी चीर देऊन आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कारल्याच्या आतल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे कारली कडू लागणार नाहीत. karlyachi bhaji अजिबात कडू लागणार नाही यासाठी उकडून घेतले तरी चालतील, नाही उकडले तरी तेलात चांगल्या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी नवीन ट्रिक्स वापरून karlyachi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी शेंगदाण्याचा कूट, आलं लसणाची पेस्ट आणि एक कांदा घेतलेला आहे, त्याला आपण बारीक साळून घ्यायचे आहेत कांद्याला. आणि त्यात आपण आता लाल मिरची टाकणार आहोत. 1 चम्मच लाल मिरची, काळा मसाला, थोडीशी हळद, अर्धी चम्मच, धने जिरे पावडर, थोडी कोथिंबीर घातलेली आहे. त्यात नंतर थोडंसं तेल घालून बाइंडिंग येण्यासाठी 1 चम्मच तेल, 1 चमचा मीठ आणि गरम मसाला थोडासा टाकलेला आहे. आता सगळं एकजीव करून आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. कारले असे भरून आणि तेलात चांगल्या पद्धतीने शिजू द्यायचे आहेत. तेलातच चांगल्या पद्धतीने करपले की कारले कडू लागत नाही. पाणी टाकण्याची घाई करायची नाही. चांगले तेलातच शिजल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी गरम करून टाकणार आहोत. त्यासाठी आपण वाफेवरच चांगल्या पद्धतीने शिजवून घेणार आहोत. आपण अगोदर शिजवलेले नाही आहेत कारले. थोडासा गुळाचा खडा, खूप छान चव येते. झाकण ठेवून वाफेवरच चांगल्या पद्धतीने शिजू द्यायचं आहे. बघू शकता छान असे वाफेवर झालेले आहेत. अजून 2 ते 5 मिनटं आपण परत झाकण ठेवणार आहोत.
उरलेलं सारण त्यात घालून आपल्याला परतून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने आता कारले शिजलेले आहेत. गरम केलेलं पाणी आपण आता घालू शकता. बघू शकता छान अशी ग्रेव्हीची भाजी तयार होईल आपली कारल्याची. ही karlyachi bhaji चवीला खूप सुंदर आणि टेस्टी लागते, अजिबात कडू लागणार नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघू शकता छान अशी karlyachi bhaji तयार झाली आहे. भातासोबत पोळीसोबत छान अशी लागते. एकदा खाल तर नक्की पुन्हा पुन्हा खाल, तुम्हाला नक्की आवडेल. एकदा नक्की बनवून बघा अशा पद्धतीने karlyachi bhaji. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.